नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला कसा असावा मुलांचा आहार सो रसिका विठ्ठल देशमुख आहार तज्ज्ञ यांचे हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. किशोरावस्था व आहाराचे स्थान. किशोरावस्था हा आयुष्यातला अतिसंवेदनशील टप्पा, उत्साहवर्धक तेवढाच काळजी करायला लावणारा, संपूर्ण जीवनालाच कलाटणी देणारा. बाकी सर्व गोष्टी त्यांना पुरवत असताना व त्यांचे कोड कौतुक करताना उत्तम पोषणाचा त्यांच्या शरीराचा हट्टही पुरवा. किंबहुना त्यांच्या पोषणाकडे अधिक लक्ष द्या. पालकांनी जागरूकपणे त्यांना दिलेली ही अन्न संस्कारांची शिदोरीच त्यांच्या संपूर्ण आयुष्य सुखमय करणार आहे. पोषक तत्वांच्या वाढत्या गरजा कशासाठी? किशोरावस्था म्हणजे पोषक तत्वांच्या गरजांचे वाढलेले प्रमाण. पोषक तत्वे अधिक प्रमाणात का लागतात याची कारणे अशी. 1. ऊर्जा. या वयात वाढीच्या क्रियेसाठी आणि हालचालीमुळे वाढलेल्या ऊर्जेच्या गरजांसाठी ऊर्जा अधिक लागते. भूक प्रचंड प्रमाणात वाढते आणि सारखं खायला लागण्याच्या मानसिकतेतून पोटभर खाणं होतं, ज्यातून फक्त कॅलरीज आणि स्निग्ध पदार्थ मिळतात आणि प्रथिने तुलनेने कमी मिळतात. असंच खाणं खाल्ले जाते. वास्तविक असं व्हायला नको. 2. प्रथिनं. प्रथिनांचं प्रमाण वजनानुसार ठरतं. 1 ग्रॅम 1 kg शारीरिक वजन अशा प्रमाणात प्रथिने द्यायला हवी. उच्च प्रथिनेची प्रतीची प्रथिने वाढीला मदत करतातच, तद्वत मुलामुलींमध्ये वयात येताना जे बदल घडत असतात त्यासाठीही आवश्यक असतात. मुलांमध्ये स्नायूच्या विकासासाठी प्रथिने अधिक लागतात. 3. खनिज. प्रामुख्याने कॅल्शियम व लोह अधिक प्रमाणात लागतात. रोज कॅल्शियम मिळायलाच हवे. हाडांच्या वाढीसाठी ते अत्यंत आवश्यक आहे. रोज 350 mg calcium देणे जरुरीचे आहे. लोह हिमोग्लोबिनसाठी आवश्यक आहे. हिमोग्लोबिन रक्ताच्या वाढीसाठी व मायोग्लोबिन स्नायूच्या वाढीसाठी लागते. त्यासाठी मुलींना लोह अधिक मिळायला हवे, कारण 0.5 mg लोह त्यांच्या मासिक पाळीच्या दिवसात वाया जाते. ही गरज भरून काढता यायला हवी.
नाहीतर त्यांच्या लोहाच्या कमतरतेमुळे ॲनिमिया, रक्तक्षय होतो. जीवनसत्व. ऊर्जेची गरज वाढली की थायमिन, रिबोफ्लेविन, नियासिनची गरज वाढते. फोलॅसिन आणि B12 DNA आणि RNA साठी आवश्यक असतात. पेशींच्या वाढीसाठी हे सगळं आणि त्यांच्या चयापचयासाठी B6 लागते. हाडांच्या निर्मितीसाठी आणि वाढ व बळकटीसाठी जीवनसत्व ड आवश्यक असते आणि नवीन पेशींची निर्मिती, त्यांची कार्य, त्यासाठी जीवनसत्व अ, क व ई लागते. मुलांच्या काही पोषणविषयक समस्या. 1. स्थूलत्व. खाण्याचे वाढलेले प्रमाण आणि व्यायामाचा अभाव, त्यामुळे स्थूलत्व येण्याची दाट शक्यता असते. काही वेळा स्थूलत्व अनुवंशिक असते. कौटुंबिक सवयी, आहाराबद्दल अज्ञान किंवा कधीकधी ग्रंथींचा असमतोल, मानसिक ताणतणाव ही कारणे असू शकतात. योग्य कारण शोधून त्यावर वेळीच उपचार करावे, अन्यथा भविष्यात अनेक व्याधींना सामोरे जावे लागते. 2. अन्नाचा तिटकारा. मुलींमध्ये सौंदर्याच्या भ्रामक कल्पनांमुळे त्या नाजूक दिसण्यासाठी वजन वाढू देत नाहीत. त्यासाठी त्या अघोरी उपास करतात किंवा जेवताच उलटी करून अन्न बाहेर काढून टाकतात अन त्यातून तब्येतीच्या असंख्य तक्रारी निर्माण होतात. तर मुलांमध्येही आपल्या बदलत्या शरीरयष्टीबाबत बऱ्याचदा वाढलेले वजन वा न वाढणारी, झपाट्याने वाढणारी उंची याबाबत सारखे बोलले जात असेल तर मुलेही त्याबाबत विनाकारण सतत जागरूक राहतात व उपाशी राहण्याचा मार्ग स्वीकारतात. 3. बालवयातील संधिवात. अपुरे पोषण आणि अतिमेहनत यामुळे बऱ्याच जणांना सांधेदुखीचा त्रास होतो. 4. ॲनेमिया. समाजातील सर्व स्तरातील मुलामुलींमध्ये ॲनेमिया आढळतो. त्याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे अपुरे पोषणच आहे. रक्तक्षयाबरोबरच वारंवार तोंड देणे, ओठ फाटणे या तक्रारीही आढळतात. कुपोषण. स्वतःच्या आवडीनिवडी दाखवणं, कमी खाणं, खाण्याकडे लक्ष न देणं, व्यायाम न करणं इत्यादी कारणांमुळे गरीब श्रीमंत सर्वांमध्ये कुपोषण आढळते. मुलामुलींच्या एकंदरीतच व्यक्तिमत्वावर, त्याच्या विकासावर त्याचे भयंकर परिणाम होतात. काही ठिकाणी लवकर लग्न होणे, लवकर मुले होणे यामुळेही कुपोषण होते.
उपाययोजना. या सर्व समस्यांवर उपाय म्हणजे मुलांना आवडेल असे त्यांच्या कलाने पण पोषक घटकांचा विचार करून कल्पकता वापरून खायला देणे. मुलांसाठी अन्न बनविताना त्या पदार्थांमधून जास्तीत जास्त ऊर्जा, प्रथिनं, जीवनसत्व क, अ, ई, ब, त्याचप्रमाणे कॅल्शियम, लोह इत्यादी पोषक घटक मिळतील याचा विचार अवश्य व्हावा. रोजच्या आहारात काही बदल करून पौष्टिक बनवा. मुलांसाठीचे खाणे. मुलांना पटकन खाता येणारे आणि चटकमटक पदार्थ अधिक आवडतात. रोजच्याच पदार्थात काही छोटे छोटे बदल केले की पदार्थ आकर्षक तर होतातच, पण त्याचबरोबर पौष्टिकता आणि लज्जतही वाढते. उदाहरणार्थ भाज्या घालून केलेले समोसे, छोले भटुरे, दुग्धान्याची भेळ, कडधान्य मोड आणून त्याचे दहीवडे, कडधान्यांचे वडे व दही चटणी, वेगवेगळे लाडू, दुधापासून केलेले पदार्थ, सॉफ्ट ड्रिंक किंवा कोल्ड ड्रिंक्सऐवजी वेगवेगळ्या फळाचे रस किंवा सरबत, घरी तयार करता येणारी आईस्क्रीम किंवा कुल्फी, आमलेट, पावभाजी, दही मिसळ, फुलकोबीच्या पानांची भजी, मसाला डोसा इत्यादी. पदार्थ करताना सातत्याने अदलून बदलून करावेत म्हणजे मुलांना कंटाळा येत नाही. त्यांना नित्य बदल हवा असतो ही मानसिकता लक्षात घेऊनच वाढत्या वयाच्या मुलांच्या पालकांनी आपल्या आहाराचे नियोजन करावे. शक्य झाल्यास आहारतज्ज्ञ व डॉक्टर्स यांची मदत जरूर घ्यावी. उमलत्या कळ्यांना फुलून येण्यास मदत करावी.